सहा शून्य काय, हवेत विमानं काय, भारतीय प्लेयर्सच्या तक्रारी काय आणि हँडशेक केला नाही म्हणून झालेला ड्रामा काय, पाकिस्तानच्या सगळ्या कुरापतींना टीम इंडियानं उत्तर दिलं, तेही मैदानात, तेही सलग तिसऱ्या रविवारी. एशिया कपमधल्या सलग तिसऱ्या भारत पाकिस्तान मॅचमध्ये टीम इंडियानं विजय मिळवला. पण हा विजय स्पेशल होता कारण टीम इंडियानं प्रेशर सिच्युएशनमधून कमबॅक केलं. पाकिस्तानी टीम एकशे ऐंशी रन सहज बोर्डावर लावेल असा अंदाज असताना एका ओव्हरनं गेम फिरवला आणि टीम इंडिया बॅटिंग करताना प्रेशरमध्ये असतानाही एका ओव्हरनेच वाचवलं. टीम इंडियानं कुठल्या दोन ओव्हर्सच्या जोरावर डाव फिरवला, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भारतानं टॉस जिंकला, पहिली बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला. हार्दिक पंड्या इंजुरीमुळे बाहेर बसला होता. टीम इंडियाला एक पेसर आणि एक फिनिशर कमी पडणार होता. मॅच दुबईच्याच ग्राउंडवर आणि ज्या पिचवर आधीच्या दोन इंडिया पाकिस्तान मॅचेस झाल्या तिथेच होती. साहजिकच पिचवर गवत नव्हतं, पेसर्सला म्हणावी अशी मदत मिळत नव्हती, स्पिनर्सला साथ असली तरी बॉलला स्पीड देऊन चालत नव्हतं. स्लोअर वनवर गणित बसवावं लागत होतं, अधूनमधून बॉल खाली राहत होता. पिच दुसऱ्या इनिंगमध्ये बॅटिंग फ्रेंडली होणार असलं तरी पाकिस्तानला कमीत कमी रन्समध्ये रोखणं टीम इंडियासाठी गरजेचं होतं. हार्दिक नसल्यानं पार्ट टाइम बॉलर असलेला दुबे पहिली ओव्हर टाकायला आला. पाकिस्ताननं पहिल्या बॉलपासून अटॅक करण्याचा प्लॅन ॲक्टिव्ह ठेवला होता, पण दुबेनं पहिली ओव्हर टाईट टाकली. पण बुमरा पहिल्या स्पेलमध्ये लिथल ठरला नाही. त्याच्या दुसऱ्या ओव्हरमध्ये तेरा रन झाले आणि पाकिस्ताननं फ्लाइंग स्टार्टची पूर्ण तयारी केली. पाचव्या ओव्हरपासूनच भारतानं स्पिनर सुरू केले आणि पॉवर प्लेमध्ये पाकिस्ताननं not out पंचेचाळीस रन्स बोर्डावर लावले. साहिबजादा फरहाननं एक बाजू लावून धरली, त्यानं नवव्या ओव्हरमध्ये फिफ्टी लावली आणि स्कोरसुद्धा सत्याहत्तरवर पोहोचवला. त्यानंतर पुढच्या ओव्हरला त्यानं वरुण चक्रवर्तीला टार्गेट केलं, पण सलग दुसरा बॉल उचलायच्या नादात त्याने डीप मिड विकेटला सोपा कॅच दिला. चौऱ्याऐंशी रन्सची ओपनिंग पार्टनरशिप हा पाकिस्तानसाठी बेस्ट स्टार्ट होता. फरहानच्या विकेटनंतर पाकिस्तान अडचणीत येईल असा चान्स होता, पण सईम अयूबनं आल्या आल्या दोन फोर मारल्या आणि ही अडचण रोखली. तिलक वर्माच्या ओव्हरलाही रन्स आले आणि बारा ओव्हर एकशे सात रन्स करणारं पाकिस्तान सहज एकशे साठच्या पुढे जाईल असं वाटत होतं. पहिली विकेट पडायच्या आधी हाच आकडा एकशे ऐंशी होता, पण तरीही पाकिस्तान चांगल्या पोझिशनमध्ये होतं. पण मग आला मॅचमधला पहिला टर्निंग पॉइंट. पाकिस्ताननं पाकिस्तानसारखं खेळणं. अयूब आउटसाइड ऑफच्या बॉलला खेळण्याची चूक करून बसला आणि पाकिस्तानची दुसरी विकेट पडली. स्कोर होता एकशे तेरा, तरीही चान्स होता, पण हा चान्स भारतीय स्पिनर्सनं काढून घेतला. मोहम्मद हॅरिस स्वस्तात गेला, मग फखर जमानने सिक्स मारला, जरा जान भरली आणि पुढच्याच बॉलला कव्वा उडवला आणि पाकिस्तानचा दुसराही सेट बॅटर आउट झाला. पंधरा ओव्हर एकशे अठ्ठावीस रन्स, चार विकेट्स. इथून पुढे सुरू झाली हाराकिरी. अक्षर पटेलनं एक विकेट काढल्यावर सतराव्या ओव्हरला कुलदीप यादवनं तीन विकेट्स काढल्या आणि पाकिस्तानचा रीतसर आंबा पडला. कुलदीपनं पहिल्याच बॉलला फुल लेंथ दिली आणि मारायच्या नादात असलेला सलमान आगा चुकला. त्यानंतर शाहीनवर प्रेशर बिल्ड केलं आणि त्याला स्टंपच्या पुढ्यात ट्रॅप केलं. शेवटच्या बॉलला फहीम अशरफला विकेट द्यायला भाग पाडत पाकिस्तानच्या विकेटचा आकडा आठवर नेला. बुमरानं उरलेली औपचारिकता पार पाडली. त्याच्याही नावावर दोन विकेट्स आल्या. पाकिस्तानचा एकशे सेहेचाळीसवर ऑल आउट झाला. यात कौतुक होतं ते kuldeep yadav आणि वरुण चक्रवर्तीचं. बॉल थांबून येत होता पण अचूक टप्पा पकडणं गरजेचं होतं. त्यात बॉल फार फिरत सुद्धा नव्हता, त्यामुळे गणित काहीसं कठीण झालेलं. मात्र कुलदीप आणि वरुणनं लेंथच्या जोरावर पाकिस्तानला चकवलं. दोन विकेट्स काढणाऱ्या वरुणचा सरळ येणारा बॉल जज करणं अवघड जात होतं, तर कुलदीपनं पाकिस्तानी बॅटर्सची मोठे शॉट खेळायची घाई परफेक्ट ओळखली. त्यानं पाकिस्तानी बॅटर्सला रिस्क घ्यायला भाग पाडलं. आउटसाइड ऑफ किंवा फुलिश लेंथ ठेवली आणि चार विकेट्स खोलल्या. त्यानं पहिल्या तीन ओव्हर्समध्ये एकोणतीस रन्स दिले होते आणि चौथ्या ओव्हरमध्ये एक रन देऊन विकेट्स काढल्या तीन. पाकिस्ताननं आपल्या आठ विकेट्स फक्त तेहतीस रन्सच्या बदल्यात घालवल्या. हा तेहतीस रन्समध्ये आटपलेला खेळ आणि कुलदीपची सतरावी ओव्हर भारताच्या पथ्यावर पडली होती. आता मागच्या दोन मॅचेस बघता समोर आलेलं एकशे सत्तेचाळीस रन्सचं टार्गेट टीम इंडियासाठी सहज वाटत होतं, पण भारत पाकिस्तान मॅचमध्ये प्रेशर तयार झालं नाही तर मजा कशी येणार? हेच प्रेशर आणायचं काम टीम इंडियाच्या बॅटर्सनं केलं. यासाठी त्यांना फारसे कष्ट करावे लागले नाहीत, त्यांनी फक्त घाई केली. सुरुवात केली ओपनर अभिषेक शर्मानं. दुसऱ्याच बॉलला शाहीनला बाउंड्री मारली. पहिली ओव्हरसुद्धा चांगली गेली, पण दुसऱ्या ओव्हरचा पहिलाच बॉल अभिषेक उचलायला गेला आणि इथंच चुकला. बॉल सहज हातात गेला. त्यानंतर नंबर लावला कॅप्टन सूर्यानं. सगळ्या एशिया कपमध्ये सूर्या फॉर्ममध्ये नाही, त्या टीमचा सगळ्यात बाप फॉर्ममध्ये असलेला ओपनर किरकोळीत गेला होता, तरी सूर्यानं हवेत शॉट खेळायची चूक केली. शाहीननं दोन बॉल डॉट टाकून तयार केलेलं प्रेशर रिलीज करायच्या नादात सूर्या चकला. त्याचा कडक कॅच काढला खरा, पण हा भारताला मोठा झटका होता. गिल इनिंग अँकर करण्यात वस्ताद आहे. I P एलमध्ये त्याने ही गोष्ट अनेकदा केली आहे, पण तोच गिल काहीसा पॅनिक झालेला दिसला. हातातल्या रिस्की सिंगल पळून त्यानं सुरुवात केली आणि आदल्या बॉलला बाउंड्री आलेली असताना पुन्हा थर्टी यार्ड सर्कल क्लिअर करायच्या नादात त्यानेही कॅच दिला. टीम इंडियाचा स्कोर झाला वीस वर तीन, तेही चार ओव्हर्समध्ये. पहिल्या तिन्ही विकेट स्लो बॉलवर गेल्या होत्या. पाकिस्तानी बॉलर्सला पेस कमी ठेवून बॅक ऑफ the लेंथचा टप्पा पकडायचा होता, जो त्यांनी अचूक पकडला आणि पॅनिक झालेल्या इंडियन बॅटर्सनं विकेट्स अक्षरशः दिल्या. पॉवर प्ले संपला तेव्हा टीम इंडियाचा स्कोअर छत्तीस वर तीन होता. सॅमसन आणि तिलकनं थोडा बूस्ट दिला, खराब बॉल मारले, फहीम अशरफला परफेक्ट टार्गेट केलं, पण धीर सोडला नाही. दहा ओव्हर्समध्ये स्कोर अठ्ठावन्न रन्सवर पोहोचला. जिंकायला एकोणनव्वद रन्स हवे होते. पाकिस्तानचे बॉलर्स परफेक्ट टप्पा पकडून होते, पेसर स्लॉटमध्ये देत नव्हते, शॉर्ट बॉल टाकत नव्हते, स्पिनर्स रिस्क घ्यायला भाग पाडत होते. पण तिलक आणि सॅमसननं ही रिस्क अचूक घेतली. रन बॉल स्कोर कार्ड फिरवत खराब बॉलला मोठे शॉट्स खेळले. टार्गेट जरा जवळ आलं आणि नेमका संजू आउट झाला. त्याला रिस्क घेणं अंगाशी आलं होतं. पण तिलक आणि संजूची सत्तावन्न रन्सची पार्टनरशिप खऱ्या अर्थानं गेम चेंजर होती, कारण या पार्टनरशिपला टीमला स्टेबिलिटी दिली, टीम इंडियाला मॅचमध्ये ठेवलं. अबरार अहमदनं तेराव्या ओव्हरला दोन रन्स देऊन काढलेली एक विकेट, अयुबनं पुढच्या ओव्हरला फक्त पाच रन्स देणं, तर तिलक अगदी थोडक्यात वाचणं, यामुळं प्रेशर टीम इंडियावर आलं होतं. पण मग हॅरिस रौफ पिक्चरमध्ये आला. त्याच्या ओव्हरला सतरा रन्स आले आणि प्रेशर पाकिस्ताननं घेतलं. पॅनिक झालेल्या सलमान आगानं अबरार अहमदचा बॉलिंग एंड बदलला आणि त्या ओव्हरला अकरा रन्स आले. शाहीननं पुन्हा सहा रन्स देऊन स्कोर दाबला होता, पण शेवटच्या तीन ओव्हर्समध्ये टार्गेट होतं तीस रन्स. हॅरिस रौफनं वाईड लेंथ ठेवून जरा प्रेशर क्रिएट केलं, पण शेवटच्या ओव्हरला खाल्लेला दणका गेम करून गेला. प्रेशरमध्ये असलेल्या रौफनं थेट पुढ्यात बॉल टाकला. दुबेनं खून सिक्स ठेवला आणि टार्गेट थेट बारा बॉल सतरावर आलं. गंभीर पण म्हणला असेल, एक छक्केने मॅच जीतने के पास लाया. त्यानंतर फहीम बॉलिंगला आला. त्याला क्रॅम्प्स आले, त्यानं बराच वेळ घेतला. आता त्याचा क्रॅम्प खरा होता की त्यानं दुबे आणि तिलकचा रिदम तोडायला ब्रेक घेतला हे त्यालाच माहिती. पण रिषभ पंतच्या देशातून येणाऱ्या प्लेयर्सला हा पॅटर्न सवयीचा आहे. बॅक ऑफ the length ठेवत फहीमनं पहिले तीन बॉल टाईट टाकले. मग लेंथ जरा मागे आली तेव्हा दुबेने कडक फोर ओढली. ओव्हरच्या शेवटच्या बॉलला दुबेनं पद्धतशीर उचललेला बॉल थोडक्यात कॅच गेला आणि मॅच गेली शेवटच्या ओव्हरला. रौफ बॉलिंग करत होता. पहिल्या बॉलला डबल आली आणि पुढच्याला सिक्स. तिलक वर्मानं इथंच विषय संपवला होता. मग रिंकूनं चार मारून जिंकणं फायनल केलं. पहिली इनिंग कुलदीप यादवनं गाजवली आणि दुसरी तिलक वर्मानं. त्रेपन्न बॉलमध्ये not out एकोणसत्तर रन्स. संजूसोबत महत्वाची पार्टनरशिप, त्यानंतर दुबेसोबत साठ रन्सची मॅच विनिंग पार्टनरशिप. प्रचंड थंड डोकं ठेवून कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन फिरवलेली मॅच. tilak varma सगळ्या भारताचा हिरो ठरला. अर्थात हार्दिक नसताना तीन ओव्हर्स टाकून तेवीस रन्सच देणारा आणि प्रचंड क्रुशल मोमेंटमध्ये तेहतीस रन्स करणाऱ्या दुबेलाही विसरून चालत नाही. पण मॅच फिरली ती दोन ओव्हर्समध्ये. पहिली ओव्हर कुलदीपची, सतरावी ओव्हर, ज्यात तीन विकेट्स निघाल्या. पाकिस्तानचा मोठा स्कोर करण्याचा फुगा तिथंच फुटला होता. दुसरी ओव्हर होती भारताच्या इनिंगमधली पंधरावी ओव्हर. पॉवर प्ले संपल्यानंतर पाकिस्तानी बॉलर्सनं फक्त चार फोर दिल्या होत्या, पण हॅरिस रौफ आला आणि त्या ओव्हरमध्ये सतरा रन्स आले. इथं टीम इंडिया मॅचमध्ये आली. नंतर काही अडथळे आले, पण चुका पाकिस्तानकडून झाल्या. बुमरानं हॅरिस रौफला बोल्ड काढलं. त्यानंतर एखादी गोष्ट उंचावरून कशी खाली पडते हे दाखवलं. पाकिस्तानच्या मैदानावरच्या मैदानाबाहेरच्या कुरापतींना दिलेलं ते रितसर उत्तर होतं. सहा शून्य हा फक्त डिवचण्याचा प्रयत्न होता, तीन शून्य हा खरा स्कोर. भारत पाकिस्तान मॅच कशामुळे फिरली, तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.